मातंग समाजामध्ये एक गाणं आहे, मोठ्या आवडीनं तर लावलं जातं. मातंग समाजाच्या संदर्भामध्ये ते गाणं आहे. काय गाणं आहे? जेव्हा मांगानी किरसुणी बांधली तेव्हा तुमच्या घरात लक्ष्मी नांदली, असं ते गाणं आहे. लय आवडीनं म्हटलं जातं, लय त्याचा आनंदानं गोडी वाटते मांगाला. काय गाणं आहे? जेव्हा मांगानी किरसुणी बांधली तेव्हा तुमच्या घरात लक्ष्मी नांदली. काय आहे? जेव्हा मांगानी किरसुणी बांधली तेव्हा तुमच्या घरात लक्ष्मी नांदली, असं ते गाणं आहे. मला काय गाणं ते चाल म्हणता म्हणता चाल चांगली आहे त्याची, गाण्यात काय हरकत नाही. अरे पण आम्ही किरसुनी बांधल्यामुळं दुसऱ्याच्या घरात लक्ष्मी नांदली, साऱ्या गावाच्या घरात लक्ष्मी नांदली, पण ती लक्ष्मी मांगाच्या घरात कधी नांदायची याचा कधी विचार केलाय का? आम्ही किरसुनी बांधली म्हणून साऱ्या दुसऱ्याच्या घरात लक्ष्मी नांदली, पण आमच्या आमच्या घरात लक्ष्मी कधी नांदायची? अरे एकेकाळी बौद्ध धर्मीय राजा असणारा, राजवैभव भोगणारा मातंग समाजाच्या हातात किरसुनी कुणी दिली बाबानो? एकेकाळी राजा असणारा मांगाच्या हातात परडी कुणी दिली? एकेकाळचा राजा असणारा मांग पोत्राच कसा झाला? एकेकाळचा राजवैभव भोगणाऱ्या मांग दे दान, हिंदू धर्मामध्ये दे दान सुट गिराण म्हणून भागत करी आणि भिकारी कुणी केला याचा विचार करा. कुणी दिली आमच्या हातात किरसुणी? हा, बौद्ध धम्मामध्ये बौद्ध धम्मी मांगा हाय. कधी काळी एकेकाळचा या देशामध्ये राजा आणि राजवैभव भोगणारा मातंग समाजाच्या हातात किरसुनी कुणी दिली? परडी कुणी दिली? पोत्राच कुणी केला? दे दान सुट गिरण असं मागायला बागायला कुणी लावलं याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि आम्ही किरसुनी बनवायची, त्यांच्या घरात लक्ष्मी मात्र त्यांच्या घरात नांदायची. अरे पण ज्यानं किरसुनी बनवली त्याच्या का घरात लक्ष्मी नांदा येत नाही? हा कधी विचार केलाय का माझ्या मातंग बांधवानो, माझ्या आंबूळ बांधवानो? अरे पोळा आला का पोळ्याला सुद्धा शिळ्या पोळीसाठी, पांढऱ्या पोळीसाठी सगळ्या गावभर तोरणं बांधायची. वेळ इडापिडा जाऊ द्या, वेल मांडवाला जाऊ द्या म्हणायचं. त्यांचा वेल मांडवाला गेला, पण आमचा वेल कधी वाढायचा? आमचा वेल कधी मांडवायला जायचा? मातंग समाजाचा विकासाचा वेल कधी वाढायचा, कधी तो वेल मांडवायला जायचा, याचा सुद्धा कधी विचार करा. शिळ्या पोळीसाठी सारी गाव, पांढऱ्या पोळीसाठी कधी चेलची नाही वाढली पोळ्याला मामाला. त्यांच्या दाराला तोरणं बांधायची मातंग समाजातील, आजही ती प्रथा सुरूच आहे गावात. तोरणं बांधायची, बदल्यात काय? पांढरी पोळी. कधी चेलची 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 आमच्या पोळी, चेलची चांगली पोळी चेलची आमच्या मांगाच्या ताटात नाही कधी वाढली. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे ते.
<clears throat> अनुभवलेला आहे. पण आज आमच्या घरामध्ये चलची अशा पुरणपोळीचा स्वयंपाक असा होतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीला पुरणपोळीचा स्वयंपाक होतो, चलची आमच्या घरात बनतात की हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेमुळं आज आम्ही सुखाचा आणि पंचपक्वानाच्या ताटात जेवतो आहे. आणि म्हणून जेव्हा मांगानं किरसुनी बांधली तेव्हा तुमच्या घरात लक्ष्मी नांदली, पण जन किरसुनी बांधली त्याच्या घरात लक्ष्मी नांदत नाही. असल्या अडाणीपणामुळं, असल्या अज्ञानीपणामुळंच आमच्या माग मातंग मांगवाड्याच्या मागं साती आसरा लागले. पोतराज आम्ही सोडले, मर्याय लक्ष्मीच्या देवीच्या यात्रा जत्रा करतोय, परी तरी तुला उठला मर्याचा फोड. मर्याचा फोड शिव्या बघा आमच्या अजूनही खेड्यापाड्यामध्ये तेव्हा देत होते, आजही म्हातारी माणसं देतात, तुला उठला मर्याचा फोड. म्हणजे आम्ही जत्रा यात्रा करून सुद्धा मर्याय लक्ष्मीचा कोप आमाच्यावरच उठतोय. पण एक लक्षात ठेवा माझ्या मातंग बांधवानो, लक्षात ठेवा माझ्या मातंग बांधवानो, अरे नुसती मुक्ता साळवे जरी तुम्ही स्वीकारली, या देशातील पहिली विद्यार्थ्यांनी, आम्ही धर्म नसणारी माणसं, हिंदू आमचा धर्म नाही, महारामांगाच्या दुःखावरती भाष्य करणारी मातंग समाजातील त्यावेळच्या 14 वर्षाची मुक्ता साळवे, महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या शाळेत शिकणारी मातंग समाजातील मुक्ता साळवे जर आपण स्वीकारली तर मांगवाड्यातून मर्याय लक्ष्मी हे पळून जातील. मुक्ता साळवे जरी स्वीकारली तरी सरस्वती आणि लक्ष्मी मांगाच्या घरी पाणी भरतील, तर असतील तर त्या. काय मुक्ता साळवे जरी मातंग समाजानं स्वीकारली तर सरस्वती बरोबरच, लक्ष्मी बरोबरच सरस्वती सुद्धा मांगाच्या घरी पाणी भरतील, जर त्या असतील तर. आणि मांगवाड्यातून मर्या लक्ष्मी कायमचे पळून जातील. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि मर्याचा गाडा वाचा जरा मातंग बांधवानो. मर्याचा गाडा हा गावाच्या बाहेर फेकून मोडून टाकला, तोडून टाकला, नष्ट केला, म्हणजे अंधश्रद्धेतून बाहेर पडायला सांगितलं. बाबासाहेब अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात की म्हसोबाला दिली सोड चिठ्ठी बाबासाहेब तुमच्यासाठी. काय काय म्हसोबाला दिली सोड चिठ्ठी बाबासाहेब तुमच्यासाठी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेबांसाठी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारासाठी म्हसोबाला सोड चिठ्ठी दिली, म्हणजे अंधश्रद्धेला सोड चिठ्ठी दिली, अंधश्रद्धा नाकारली. तो आंबेडकरवाद आपल्याला स्वीकारायला सांगितला. एक लक्षात घ्या, बुद्ध आणि धम्म मातंग समाज स्वीकारतील. बुद्ध आणि धम्म ज्या वेळेला मातंग समाज स्वीकारेल त्या दिवशी परिवर्तनाचे, कल्याणाचे आणि विकासाचे, प्रगतीची तोरणं मांगवाड्यावरती फडकतील. बुद्ध आणि धम्म मातंग समाज स्वीकारील त्या दिवशी मांगवाड्यावरती, मांगवाड्याच्या घरावरती, मांगवाड्यावरती कल्याणाचे, परिवर्तनाचे, विकासाचे आणि प्रगतीची तोरणं फडकतील.